नमस्कार मित्रांनो, आज आपण निघालो आहोत कोल्हापूरपासून अवघ्या बेचाळीस किलोमीटर अंतरावर असलेल्या इतिहास आणि अध्यात्माने नटलेल्या एका अद्भुत स्थळाला भेट द्यायला. हे ठिकाण म्हणजे राधानगरी तालुक्यातील Chakreshwarwadi आणि येथे वसलेले आहे सुमारे दहाव्या शतकातील श्री चक्रेश्वर महादेव मंदिर. हे फक्त एक मंदिर नाही, इथे दगड बोलतो, इतिहास कोरीव नक्षी सांगते, प्राचीन संस्कृतीची गोष्ट आणि प्रत्येक स्तंभातून उमटतो एक दिव्य आध्यात्मिक स्पंदन. तर चला या अनोख्या प्रवासाला सुरुवात करूया. हिरण्यकेशी नदीच्या पवित्र तीरावर वसलेली ही Chakreshwarwadi. असे सांगितले जाते की महाभारतातील भगवान श्रीकृष्णाचे चक्र इथेच ठेवले गेले होते आणि त्यावरूनच या स्थानाचे नाव चक्रेश्वर पडले. येथील मंदिराची शैली हेमाडपंथी आणि बांधणी सुमारे दहाव्या शतकातील मानली जाते. म्हणजे आजपासून जवळपास एक हजार वर्षापूर्वी उभारलेले हे दिव्य मंदिर. मंदिराच्या प्रांगणात आढळणाऱ्या शिलालेखावर विक्रम संवत चौदाशे एकोणतीस म्हणजेच इसवी सन चौदाशे नव्याण्णव असा उल्लेख आहे. पंधराव्या शतकात या मंदिराला देणगी देण्यात आल्याचा उल्लेखही या शिलालेखात सापडतो. पण खरी गाथा तर याहूनही प्राचीन आहे. येथून जवळच असलेल्या तपसा गुहेत आजही सुमारे दोन हजार वर्षापूर्वीचे शिवलिंग आढळते. या महादेव मंदिरात प्रवेश करताच दिसतात दर्शन मंडप, सभामंडप, अंतराळ, गर्भगृह हे चारही भाग शिस्तीत प्रमाणात आणि अतिशय कलात्मकतेने मांडलेले आहेत.
Head east toward Chakreshwarwadi.
येथील भव्य सभामंडपात चौसष्ट सुबक कोरीव दगडी खांब आहेत. प्रत्येक खांबावर चौकोन, षटकोन, अष्टकोन, वर्तुळ अशा विविध भुजाकृती अत्यंत मनोवेधक स्वरूपात कोरलेल्या आहेत.
Left onto Chakreshwarwadi Road.
स्तंभाच्या शिखरावर वर्तुळाकार कणी, त्यावर हस्त आणि त्यावर विसावलेल्या तुळया छताला आधार देताना दिसतात. हे दृश्य आपल्याला शिल्पकलेचा उत्तुंग नमुना दाखवतो. सभामंडपाच्या मध्यभागी वज्रपीठावर बसलेली काळ्या पाषाणातील चतुर्भुज गणेश मूर्ती विशेष लक्ष वेधून घेते.
Then turn left onto Chakreshwarwadi Road.
गणेशाच्या मागील बाजूस गर्भगृहाकडे मुख असलेल्या नंदीच्या तीन प्राचीन मूर्ती आहेत. सहसा मंदिरामध्ये एकच नंदीची मूर्ती असते, पण या मंदिराचे विशेष म्हणजे येथे नंदीच्या तीन मूर्ती आहेत. येथे भिंतीलगत सालंकृत अष्टभुजा तुळजाभवान भवानीची मूर्ती आहे. याच ठिकाणी चतुर्भुज नरसिंह मूर्ती आणि दोन पितळी मुखवटे दिसतात. आणि पुढे मंदिराचा सर्वात पवित्र आणि मुख्य भाग गर्भगृह. येथे आहे प्राचीन शिवपिंडी आणि बाजूस शंकर पार्वतीची पितळी मुखवटे. गर्भगृहावर उभारलेल्या बारा थराचे चौकोनी शिखर आणि त्यावरील कमळ व चंद्रकोर हे मंदिराच्या वास्तुकल कलेचे अनोखे आकर्षण आहे. मंदिराच्या अगदी जवळच आहे तापसा गुहा, ज्या कधी काळी तपस्थान असल्याचे सांगितले जाते. गुहावर कोरलेल्या मूर्ती तसेच गुहामध्ये असलेल्या पाण्यामुळे या ठिकाणी एक रहस्यमय आकर्षण आहे. असेही बोलले जाते की या गुहामधून चक्रेश्वर मंदिरापर्यंत एक भुयारी मार्ग होता. महाशिवरात्री या दिवशी राज्यभरातून हजारो भाविक येथे दर्शनासाठी येतात. याशिवाय श्रावणी सोमवार येथे मोठी गर्दी असते. देव, निसर्ग, इतिहास आणि शिल्पकला याचा सुंदर संगम हे चक्रेश्वर महादेव मंदिर म्हणजेच यात्रेकरूसाठी केवळ दर्शनच नव्हे तर आत्मिक शांतीचे पवित्र स्थळ आहे. जर तुम्ही कोल्हापूर जवळ असाल तर या दिव्य स्थळाला नक्की भेट द्या. जय चक्रेश्वर महादेव.